Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, दर महिन्याला पगार झाला किंवा कोणतेही पैसे मिळाले तर हे एक काम करा. तुमच्या पैशाला बरकत राहील, खर्च कमी होईल. बऱ्याच जणांच्या मनात विचार येतो, एवढे आपण एवढे कष्ट करतो, पैसे कमावतो, मग आपल्याकडे पैसे शिल्लक का राहत नाहीत? तर मित्रांनो, दर महिन्याला आपला पगार झाला किंवा कोणते पैसे मिळाले, व्यवसायातून नफा मिळाला, कुठल्याही मार्गाने पैसे आले तर करा फक्त हे एक काम. पैशाला बरकत येईल, खर्च कमी होईल, पैसे शिल्लक राहतील. हा उपाय केल्याने आपल्याला पैशाला वाटा फुटणार नाहीत व आपला पैसा पाण्यासारखा वाहत जाणार नाही. आपल्याजवळ आलेला पैसा आपल्या घरामध्येच राहील, तो पैसा सत्कारणी लागेल, अनाठायी खर्च देखील थांबेल. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरात एक ते दहा तारखेपर्यंत कोणाचा तरी पगार येतच असतो. मग तो व्यापार असू दे किंवा धंदा असू दे, उद्योग असू दे किंवा नोकरी असू दे, कोणत्याही व्यवसायातून महिन्यातून एकदा आपल्या घरामध्ये पैसा येतच असतो. आपण काहीही करत असू दे, महिन्याच्या सुरुवातीला आपल्या घरामध्ये पगार हा येत असतो. मग पगार थोडा असू दे किंवा जास्त असू दे, पैसे हे आपल्या घरामध्ये येत असतात. ती रक्कम आपल्या घरात आल्यानंतर हा एक उपाय केल्याने त्याचा लाभ आपल्याला व आपल्या घरातील सर्व मंडळींना होणार आहे. हा पगार आपल्याला महिनाभर भरपूर आहे. त्या पैशाला बरकत येईल, पैशाला पैसा घरामध्ये वाढत जाईल, पैशाची कमतरता कधीही जाणवणार नाही. हे सर्व होण्यासाठी आपल्याला एवढेच करायचे आहे की ज्यावेळी आपल्या घरामध्ये पगार येतो किंवा नफ्यातील उरलेले पैसे तो आपल्याला ते पैसे आपल्याला देवघरामध्ये घेऊन जायचे आहेत. आपल्या पगाराची रक्कम देवघरामध्ये ठेवून त्यांना हळदी कुंकू लावावे व अक्षदा टाकावी व त्यांना मनोभावे प्रार्थना करावी. नमस्कार करून झाल्यानंतर ते पैसे दिवसभर रात्रभर देवघरामध्येच ठेवायचे आहेत. त्या पैशांना चुकूनही हात लावायचा नाही किंवा त्यातील पैसे खर्च देखील करायचे नाहीत. मित्रांनो, कितीही अडचणी आल्या तरी त्यातील एकही रुपया त्या दिवसासाठी खर्च करायचा नाही. कोणालाही द्यायचे असतील तर तो एक दिवस सोडून दुसऱ्या दिवसापासून ते पैसे आपण त्यांना देऊ शकतो. फक्त पूजा केलेला एक दिवस तेवढा आपल्याला पैसे कुणालाही द्यायचे नाहीत. हा उपाय नक्की करून पहा, आपल्याला पैशाला ब बरकत येईल, पैशाला पैसा असा आपल्या घरामध्ये येत जाईल. आपला पैसा विनाकारण कुठेही खर्च होणार नाही. फक्त एकच दिवस पगार झालेल्या दिवशी हा पैसा आपल्या घरामध्ये हळदी कुंकू लावून पूजा करून देवघरात ठेवा.
सर्व काही चांगले होईल. मी तुम्हाला हा जो काही उपाय सांगितला आहे याचा अंधश्रद्धेशी संबंध जोडू नका. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. श्री Swami समर्थ.